गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आता परमेश्वर आपल्याला काय शिकवण देत असतो? आपण नेहमी कर्माचा विचार करतो आणि महाराज तर नेहमी आपल्याला कर्मसिद्धांत शिकवत असतात. आज घेताना मी इतर कुठली प्रतिकरूप कथा घेणार नाही आहे, तर महाराजांची एक लीला आहे तीच प्रतीक म्हणून घेणार आहे, रूपक कथा. महाराजांनी त्या लीला का केल्या, त्याच्या मागचे महाराजांचा उद्देश काय होता, काय कारण होतं? आपण सर्वजण महाराजांची भक्ती करतोय, नाम घेतोय आणि आयुष्यात जे जे पाहिजे, जे जे कमी आहे ते ते त्यांच्याकडे मागतोय. माझ्या आयुष्यातलं दुःख दूर कर, माझ्या आयुष्यातल्या आर्थिक अडचणी दूर कर, किंवा माझी मुलं ऐकत नाही आहेत, माझ्या मुलांचं करिअर चांगलं होऊ दे. सांसारिकच गोष्टी मागतो, अन्य दुसरं काही मागतोय का? महाराज मला तुमच्या चरणांजवळ घेऊन जा, मी तुम्हाला आपलं म्हणते, तुम्ही माझे आहात, पण तुम्ही मला तुमचं म्हणा, असं आपण म्हणतोय का कधी? तुम्ही मला तुमचं म्हणा, तुम्ही मला स्वीकारा, तुम्ही जेव्हा मला म्हणाल तू माझा आहेस, महाराजांना असं आपण कधीच म्हणत नाही, महाराज तुम्ही कधीतरी म्हणा तू माझा आहेस, असं नाही आपण म्हणत. आपण म्हणतो माझे महाराज. महाराजांनी आपलं त्यांना माझं म्हणावं असं आपल्या हातून कर्म घडतं का? कारण महाराजांना जे आवडत असलेल्या गोष्टी, अपेक्षित असलेल्या गोष्टी त्या आपण करायला हव्यात, पण आपण त्या करत नाहीत. आपण काय करतो? महाराजांना बेसनाचे लाडू खूप आवडतात, बरोबर? मग महाराजांना बेसनाचेच लाडू खाऊ घातले जातात. आता हे काय झालं, भौतिकातली गोष्ट झाली. महाराजांना पुरणपोळी आवडते, मग आम्ही काय करतो, पुरणपोळ्यांचा नैवेद्य देतो. मग हे घेवड्याची भाजी आवडते, मग घेवड्याची भाजी. ह्या भौतिकातल्या ज्या आहाराच्या गोष्टी आहेत त्या आम्ही ठरवतो की त्या आवडतात महाराजांना आणि आपण त्या देतो, मनापासून देतो, प्रेमाने देतो, महाराजांची एक सेवा करतो. पण त्याही पलीकडे जाऊन स्वामींना, आपल्या सद्गुरूंना काय आवडतं आणि आपण काय करायला पाहिजे याचा आपण कधीही विचार करत नाही किंवा जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. आपण महाराजांच्या सेवेत कधी येतो? आता प्रत्येकाने फक्त मनाला एक प्रश्न विचारायचा, मी महाराजांच्या सेवेत का आले, मी महाराजांच्या भक्तीकडे का वळलो?
99% त्या त्या व्यक्तीच्या आयुष्यात जेव्हा जेव्हा खूप त्रास येतो, खूप दुःख येतं, खूप संकट येतो आणि चारही बाजूने तो वेढला जातो, तेव्हा तो महाराजांच्या भक्तीत येतो. पण त्या भक्तीत येण्याची वेळ ही महाराजांनीच ठरवलेली असते. हे एक कारण झालं. दुसरं कारण पूर्वसंचित. मागच्या जन्मामध्ये जिथे महाराजांची भक्ती थांबलेली असते तिथून आपल्या कर्माच्या हिशोबाप्रमाणे या जन्मामध्ये आपण महाराजांच्या भक्तीमध्ये येतो. आणि कलियुगातलं सगळ्यात लवकर पावणारा दैवत म्हणजे स्वामी. अनुभव घ्या, प्रत्येकजण सांगतो हां स्वामी माझ्या पाठीशी आहेत, स्वामींनी माझ्यासाठी केलं. प्रत्येकाचे अनुभव आहेत. जो एक दिवसाची भक्ती एकदाच आवाज देत असेल तरीसुद्धा महाराज धावून येतात. मनापासून जो भक्ती करतो त्याच्यासाठी खरंच महाराज धावून येतात. तर महाराजांची एक लीला आहे, चार पारधी आणि हरणाचं कुटुंब. आता ह्या महाराजांच्या लीला घ्यायचं कारण काय, कारण तुम्ही कुठलेही महाराजांचे ग्रंथ वाचत नाही आहेत. तर चार पारधी आणि हरणाचं कुटुंब. महाराज असे हिमालयामध्ये असतात आणि तिथे एका झाडाखाली बसलेले असतात. महाराज मनाला येईल तिकडे भ्रमंती करणारे महाराज, आज इथे तर उद्या तिथे, असे हिमालयामध्ये बसले, झाडाखाली बसलेले असतात. तेव्हा काय होतं, चार पारधी असतात आणि एक हरणाचं कुटुंब असतं. त्या हरणाची शिकार करण्यासाठी ते चार पारधी त्या हरणांच्या मागे धावत असतात शिकार करण्यासाठी. आणि त्यावेळी काय होतं, त्या कुटुंबाची ताटाटूट होते. हरणाची दोन पाडसं, ते दोन हरिण इकडे तिकडे ताटाटूट होते, भटकतात. आणि त्यातलं एक जे पाडस असतं ते महाराज जिथे बसलेले असतात तिथे महाराजांच्या आश्रयाला जातं. आणि त्याच्या मागोमाग हे चार परधी त्या पाडसाच्या मागे येतात आणि महाराजांच्या ते आश्रयाला आलेलं असतं. तर ते पारधी त्या पाडसावरती गोळ्या झाडायला लागतात. महाराज काय करतात, त्या पाडसाला आपल्या मांडीवर घेतात, गोंजारतात, त्याच्यावर प्रेम करतात, हात फिरवत असतात, त्याचे लाड करत असतात. पारधी त्या पाडसावर गोळ्या झाडतात, पण त्या पाडसाला एकही गोळी लागत नाही. त्या पारध्यांना राग येतो, हा कोण एवढा मोठा आहे?
आणि मग त्यांना राग येतो आणि ते महाराजांवरती सुद्धा गोळ्या झाडू लागतात, पण एकही गोळी महाराजांना लागत नाही. महाराज फक्त त्या पाडसाला गोंजरत असतात. असा बराच वेळ जातो. मग महाराज काय करतात, जमिनीवरचे दोन खडे घेतात आणि त्या पारध्यांकडे फेकतात. त्या पारध्यांकडे फेकल्यानंतर ते पारधी निष्प्राण पुतळ्याप्रमाणे उभे राहतात, काहीही हालचाल करू शकत नाही, त्यांचे पुतळे बनतात. तिथे आजूबाजूला इतर ऋषीमुनी असतात, त्यांना आश्चर्य वाटतं. हा तर महाराजांचे एक वैशिष्ट्य होतं, महाराज कधी असे टापटीप राहायचे नाहीत. येडा गबाळा हा कोण आहे, काय आहे याच्याकडे, आणि याच्याकडे एवढी शक्ती की ते पुतळे झाले, ते चार पारधी पुतळे झाले. त्या ऋषीमुनींना सुद्धा बाजूच्या असं तपस्व्यांना ते आश्चर्य वाटतं. बराच काळ निघून जातो. महाराजांनी एखाद्याला शिक्षा केली, महाराज कठोर नाही आहेत, फक्त त्या व्यक्तीला, त्या जीवाला ज्ञान देण्यासाठी, घडवण्यासाठी ते त्याला शिक्षा करतात. मग पुन्हा महाराजांना त्या पारध्यांची दया येते, करुणा येते आणि महाराज पुन्हा त्यांना पुतळ्याच्या अवस्थेतून बाहेर आणतात. त्या पारध्यांना पश्चाताप होतो. महाराजांना लोटांगण घालतात आणि महाराजांना म्हणतात, आम्ही तुम्हाला तुमच्यासारख्या परमेश्वर रूपी अवतारी रूपी पुरुषाला ओळखलेलंच नाही, परमेश्वराला ओळखले नाही, आम्हाला माफ करा. आम्ही आमच्या पोटासाठी, आमचं जीवित जगण्यासाठी, आमचं जीवन जगण्यासाठी आम्ही या प्राण्यांची हत्या करतो आणि हेच चुकीचं आहे. महाराज त्यांना काय सांगतात, तुम्हाला तुमच्या कृत्याचा पश्चाताप खऱ्या अर्थाने झाला आहे ना, मग यापुढे काय करा, जा आमचं चिंतन करा आणि सगळ्या प्राण्यांवरती अविरोध प्रेम करा, सगळ्या प्राण्यांवरती अविरोध प्रेम करा, असा महाराज त्यांना उपदेश देतात. आता याच्यातून महाराजांना काय शिकवायचं आहे? आता मगाशी मी म्हटलं 7 दिवस मांसाहार करू नका, बरोबर? आम्ही जेव्हा मांसाहार करतो, आता ते हरणाची शिकार करणार पारधी म्हणजे ते खाणारच ना त्यांना. आता आपल्याकडे सशाची शिकार केली जाते, जाते ना पंकज, बऱ्याच शिकारी केल्या जातात. मग शेवटी ते कशासाठी? आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी. मग आपण एक पशुहत्या करतो. महाराजांना काय शिकवायचं आहे? प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर आहे. मग परमेश्वराला तुम्ही कुठे पाहायचं आहे? तर त्या जीवामध्ये पहा. त्या जीवाची हत्या करण्याचा तुम्हाला कुठलाही अधिकार नाही.
जीवाची हत्या करू नका. भूतदया शिकवतायत महाराज. आणि आम्ही मात्र याच्या उलट आम्ही भक्ती करतो, कारण आम्ही वर्तमानामध्ये सगळी भक्ती करतोय, सगळ्या गोष्टी पाळतोय. पण एखाद्या जीवाची हत्या आमच्याकडून होते, हत्या होते ही कृतीतून होते. जर एखादा तुमचं काय ते मटण मच्छी खात असेल, बघा तुम्ही जेव्हा मटण आणायला जाता ते समोरच्याला काय सांगता, 1 किलो मटण दे बाबा, बरोबर? चिकन असू देत किंवा बोकडाचं असू देत, काही असू देत. तेव्हा तो समोरचा माणूस जो खाटीक असतो तो काय विचारतो तुम्हाला, काटू क्या? बघा जाऊन ऑब्झर्व करा, कापू कापू का विचारतो, असो विचारतो की नाही सांगा. हिंदीमध्ये असेल तर मुंबईमध्ये वगैरे काटू क्या विचारतो, मग आता इकडे गावाकडे मला माहीत नाही कापू का म्हणून तो विचारतो. तो असं का विचारत असेल? त्याचा व्यवसाय म्हणून त्याने तो निवडलेला आहे. आणि जेव्हा तो समोरच्या कस्टमरला विचारतोय काटू क्या कापू क्या, तू सांगतोयस म्हणून मी याचा जीव घेतोय, कापतोय, मग या कर्माचं फळ तुला, या हत्येचं फळ तुला, मला नाही, मी माझा व्यवसाय निवडलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही संमती देता हो बाबा काप, तेव्हाच तो कापतो, तोपर्यंत तो त्या जीवाची हत्या करत नाही. याच्या मागे खूप गभितार्थ असतो. आणि महाराजांनी इथे काय सांगितलंय, हरिण हे एक प्रतीक आहे, ते चार पारधी म्हणजे आपण आहोत आणि आपणही पशुहत्या करतो, हे कृतीतून झालं. आपण विचाराने सुद्धा हत्या करतो ना, करतो की नाही मला सांगा? मनाने सुद्धा आम्ही हत्या करतोय, कारण आपल्या वाणीतून आपण एखाद्याला दुखवतो, आपल्या वागण्यातून आपण एखाद्याला दुखवतो, म्हणजेच त्याच्या मनाच्या बाबतीत त्याच्या मनाला दुखवल्या जातं, म्हणजेच आपण ती हत्या करतो. ही झाली मानसिक हत्या. मग आपण काय करायला पाहिजे? स्वामी आपल्याला काय शिकवतात? आपल्या वाणीने, आपल्या वागण्याने, आपल्या बोलण्याने कुणाला दुःख देऊ नका. आणि आपल्याकडून तेच होत नाही. आणि म्हणून महाराज पुढे काय सांगतात? चिंतन करा. चिंतन करा म्हणजे काय? जसजसं तुमच्या मुखामध्ये नाम येत राहील, नाम येत राहील, तेव्हा तुमचे विचार बदलतील आणि तेव्हा तुमच्या वाणीमध्ये गोडवा येईल. जितकं नामाची संख्या वाढत जाईल, वाढत जाईल, तेव्हा तुमच्या वाणीमध्ये गोडवा येईल. आणि मग वाणीमध्ये गोडवा आला तर तुम्ही कुणालाही तुमच्या वाणीने दुखवणार नाही. ही महाराजांची शिकवण आहे. महाराज लीला करतात, आजही करतायत लीला. आजही महाराज प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लीला करत असतात, अनेक घटना दाखवत असतात, चालूच असतं, अनेक संकेत देत असतात, फक्त आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो.
मग आपण काय करावं? तुम्ही महाराजांचे वेगवेगळे ग्रंथ वाचते, प्रत्येकाने ग्रंथकारांनी लिहिलेले आहेत, पण आपण ते ग्रंथ वाचत नाही आहोत. म्हणून आज ही प्रतिकृत महाराजांची लीला आहे. महाराजांनी लीला केला, महाराजांना कुठलीच गोष्ट अशक्य नव्हती, कोणतीच गोष्ट अशक्य नव्हती आणि ती होत होती. मग तरीसुद्धा त्यावेळच्या समकालीन महाराजांच्या सेवेकरांनी हे ग्रंथ लिहिले. त्या त्या काळात महाराजांनी ज्या लीला केल्या त्याचा संग्रह केला, ते लिहिलं. मग त्याच्या मागचा बोध काय आहे? आपण एक त्या लीलेमागे एक चमत्कार केला, चमत्कार म्हणून बघून नाही आहे, तर महाराजांना आपल्याला काय शिकवायचं आहे हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यामुळे काय असतं, आपल्यावरती प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक व्यक्तीचं, आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्तीचं आपल्यावरती ऋण असतं, कर्ज असतं, मागच्या जन्मी झालेलं कर्ज असतं. ते कर्ज आपण कोणत्या रूपाने क्लिअर करू शकतो? तर महाराजांच्या भक्तीने, महाराजांची तत्व जीवनात उतरवल्याने आपलं ते कर्ज आपण कमी करत असतो. आणि जेव्हा आपल्या आयुष्यातला हा हिशोब क्लिअर होतो तेव्हा आपल्यासारखे नशीबवान, आपल्यासारखे समाधानी, सुखी, आनंदी कोणीच नाही. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ.